नमस्कार मंडळी, KOKAN LIVE BREAKING NEWS मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आता आहोत कुडाळ-म्हापण हा सागरी महामार्ग आहे, त्या ठिकाणी उभे आहोत आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पावसाळा सुरू झाल्यापासून या रस्त्यावर अशा प्रकारे पाणी आहे आणि वाहनधारक आपला जीव धोक्यात घालून गाड्या चालवत आहेत. आपण हे बघू शकता, हा जो रस्ता आहे हा रस्ता आता जवळपास मला वाटतं 2 तास पाऊस झाला नाहीये इथे, तरी सुद्धा या रस्त्यावर किती पाणी आहे बघा. आणि वाहनधारक कशा पद्धतीने एक साइड पूर्ण ब्लॉक झालेली आहे रस्त्याची आणि येणारे आणि जाणारे दोन्ही साईडचे जे वाहनधारक आहेत ते एकाच साईडने गाडी चालवतात. समोर वळण पण आहे आणि त्या वळणावरून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विनंती असेल जे कोण संबंधित याच्याशी जे आपलं प्रशासकीय क्षेत्र असेल त्यांना विनंती असेल, हे बघा हे अशा प्रकारे अपघात होऊ शकतात. ही आता मोठी गाडी आली, समजा चालकाचं लक्ष नसेल किंवा थोडासा तो सरळ रस्ता आहे म्हणून जर वेगात आला तर निश्चितच या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकतो. या अपघाताची प्रशासन वाट बघतंय का किंवा अजूनही याच्याशी कोण निगडीत जे खातं असेल ते खातं वाट बघतंय का, असा माझा प्रश्न आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि समजा अशा प्रकारे काय अपघात झाला आणि एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला त्या खात्याला, संबंधित खात्याला जबाबदार धरावं का, असा प्रश्न आहे. या ठिकाणी लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई करावी आणि हा जो काही वाहनधारकांना येताना जाताना त्रास होतोय, सागरी महामार्ग हा एक साधा सुद्धा रस्ता नाहीये. गेली बरीच वर्ष या रस्त्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक होतात. सकाळ संध्याकाळी या ठिकाणी या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. त्यामुळे विनंती असेल या ठिकाणी प्रशासनाला यावर तात्काळ कारवाई करावी आणि ही जी समस्या आहे ती समस्या लवकरात लवकर सोडवायची आहे. मी तुम्हाला पाणी दाखवतो कशा प्रकारे रस्त्यावर पाणी आलेलं आहे.
असं नाहीये की हे पाणी फक्त पाऊस लागल्यावरच रस्त्यावर येते. पाऊस जरी नसला तरी सुद्धा हे पाणी तासन तास जवळपास दिवसभर रस्त्यावर अशाच प्रकारे साचून असतं आणि ही मोठी खूप गंभीर समस्या आहे चालकांसाठी.
हे बघा अशा प्रकारे गाड्या येऊन एकाच प्रकारे वाहतूक असते. या बाजूला आपण आहे, हे बघा एखाद्याचा अंदाज चुकला तर निश्चितच या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकतो. असं होऊ नये आमची मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. संबंधित खात्याला जाग यावी आणि लवकरात लवकर ही जी समस्या आहे ती सोडवावी अशी विनंती आहे. धन्यवाद. Sameer Chavan, KOKAN LIVE BREAKING NEWS, Mhapan.